आयुष्यात एकदा तरी काशीला भेट दिली पाहिजे ही हिंदू समाजातील मान्यता. या निमित्ताने काशीत झालेल्या देवस्थानाच्या विकास कामांमुळे गरीब समजल्या जाणाऱ्या उत्तर प्रदेशच्या अर्थव्यवस्थेला याचा कसा फायदा झाला आणि यातून रोजगार निर्मिती सुद्धा मोठ्या प्रमाणात कशी झाली याविषयी या व्हिडिओत आपण बोलणार आहोत आणि समजून घेणार आहोत एखाद्या धार्मिक ठिकाणाचा फायदा तिथल्या लोकांच्या आर्थिक वृद्धीसाठी कसा होतो. नमस्कार, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Shri Kashi Vishwanath Dham corridor म्हणजेच 600 करोड रुपये खर्च करून काशीचा केलेला कायापलट. 2021ला पंतप्रधानांच्या हस्ते याचं भूमिपूजन करण्यात आलं. यावेळी काय केलं होतं तर गंगा नदीवर असलेल्या घाटापासून Kashi Vishwanath मंदिर खूप जवळ होतं, पण यामध्ये खूप जास्त घरं, बिल्डिंग्स होत्या, त्यामुळे पोहोचायला भाविकांना उशीर व्हायचा. गर्दीमुळे चोरीच्या घटना, शिवाय अस्वच्छतेचं साम्राज्य, याच्यावर उपाय म्हणून यामध्ये येणारी घरं, बिल्डिंग्स हटवण्यात आल्या आणि थेट मंदिरापासून ते गंगा नदीच्या घाटापर्यंत रिडेव्हलपमेंट करण्यात आलं. यामुळे दर्शन कमी वेळेत आणि सुलभ झालं आहे. आता आपल्याला ही फक्त धार्मिक गोष्टीसाठी केलेली गुंतवणूक वाटत असेल, पण प्रत्यक्षात ही गुंतवणूक आणि केलेला पुनर्विकास कसा राज्याच्या आर्थिक विकासाला हातभार लावणारा असतो हेच आपण इथे पाहणार आहोत. तर मंडळी, 2021ला या प्रकल्पाचं भूमिपूजन झाल्यानंतर आता जवळपास 3.5 वर्ष पूर्ण झालेले आहे. या काळात काशीमध्ये भेट देणाऱ्या भाविकांची संख्या पोहोचली आहे 25 कोटींवर. अर्थात हे भाविक संपूर्ण देशातून आणि जगभरातून इथे आलेले असतात. एक भाविक किंवा ज्याला आपण पर्यटकही म्हणू शकतो तो सरासरी कमीत कमी प्रति व्यक्ती 5,000 रुपये खर्च करतो. वेगवेगळ्या कारणासाठी तो वाराणसीमध्ये वस्तू आणि सेवांसाठी हा खर्च होतो. तसा विचार केला तर या 3.5 वर्षात युपीच्या आर्थिक उलाढालीत 1,25,000 कोटींचा म्हणजे 1.25 लाख कोटींची उलाढाल या धार्मिक स्थळामुळे झाल्याचं पाहायला मिळतं. एकेकाळी मृत अवस्थेत असलेल्या युपीच्या अर्थव्यवस्थेला ही आर्थिक उलाढाल संजीवनी बुटीचं काम करते आहे. आता या 1.25 लाख कोटीचा इकॉनॉमिक बूस्ट जेव्हा एका ठराविक ठिकाणापासून एखाद्या राज्याला मिळतो तर त्याचे परिणाम जमिनीवर दिसायला सुरुवात होते. याच्यातून इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट झालेली पाहायला मिळते, त्याच्यातून रोजगार तयार होतात. उदाहरणार्थ, जास्त पर्यटक आले तर बोटिंगची मागणी वाढेल, तर त्या बोटी बनवण्याची मागणी सुद्धा वाढते. त्यासाठी लागणाऱ्या वस्तू खरेदी केल्यानंतर त्यातून सरकारला टॅक्स मिळतो आणि त्यातून त्या बोट चालवण्यासाठीचा रोजगार सुद्धा तयार होतो. असंच अनेक उद्योगांविषयी पाहायला मिळतं. आपण जसं कुंभमेळ्यात पाहिलं की लोक किती कमाई करत होते, पण तिथे तरी एका ठराविक काळापुरता हा कार्यक्रम होता. जेव्हा असं एखादं महत्त्वाचं आणि मोठं मंदिर असतं तेव्हा ते वर्षातले 12ही महिने सुरू असतं. लोकांना कायमचे रोजगाराचे साधन तयार करतं, अर्थव्यवस्थेला गती मिळते. पण याची दुसरी बाजू पण असते. जर मोठ्या प्रमाणात येणाऱ्या गर्दीचं व्यवस्थापन नाही केलं तर अनेक समस्या यातून उद्भवतात. चोरीच्या घटना, अस्वच्छतेचा प्रकार यामुळे शहराचं विद्रुपीकरण होतं. तिथेच पायाभूत सुविधा म्हणजेच रोड, रेल्वे, विमानतळ असं असेल तर लोकांचे हाल कमी होतात आणि ते नेहमी नेहमी या धार्मिक ठिकाणांना भेटी देतात. जसे लोक शिर्डीला जातात, तिरुपती बालाजीला जातात. कितीही गर्दी असली तरी ही शहरं त्यांचं नियोजन अगदी छान करतात. हाच आदर्श आपल्या महाराष्ट्रातील अनेक धार्मिक ठिकाणांनी घ्यायला हवा. पंढरपूर, कोल्हापूर, नाशिक, शेगाव, पैठण, अक्कलकोट यासह अनेक शहरात अशा धार्मिक पर्यटनाला चालना देण्यासाठी पायाभूत सुविधांवर खर्च केला जात आहे. पण अजूनही मोठ्या प्रमाणात यामध्ये गुंतवणूक करणं गरजेचं आहे. मंडळी, तुमचं या विषयावर काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मंदिर बांधण्यापेक्षा विकासावर खर्च करा असं सांगणाऱ्या तुमच्या मित्राला हा धार्मिक पर्यटनाची माहिती देणारा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.